मार्फत इतरही सर्व जे काही असतील त्याही मुलींना विश्वासात घेऊन त्यांच्याबद्दल असं काही घडलंय का, या दोन नराधमांनी त्यांच्याबद्दल असं काही दुष्कृत्य केलंय का, याच्यासाठी काही विशेष यंत्रणा उभी केली जाईल का आणि त्याची घोषणा मुख्यमंत्री महोदय आज सभागृहात करतील का, असे आपल्या मार्फत माझे प्रश्न आहेत.
माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य चेतन तुपे साहेबांनी बीडमध्ये घडलेल्या एका अतिशय गंभीर घटनेच्या संदर्भातला मुद्दा या ठिकाणी उपस्थित केलेला आहे. खरं तर ही खरोखर अतिशय गंभीर अशा प्रकारची घटना आहे. कोचिंग क्लासच्या माध्यमातून येणाऱ्या मुलींचं लैंगिक शोषण करण्याची घटना ही समोर आलेली आहे आणि त्यातल्या एका मुलीने आणि तिच्या आईने हिमतीने या प्रकरणामध्ये गुन्हा नोंदवल्यामुळे याची वस्तुस्थिती बाहेर आली आणि पोस्को कायद्याखाली, पॉक्सो कायद्याखाली तो गुन्हा नोंदवण्यात आला आहे. सन्मान्य सदस्यांनी काही मुद्दे उपस्थित केले आहेत की दोनच दिवसाची कोठडी का मागण्यात आली, तर जरूर त्याही संदर्भातली चौकशी केली जाईल. मोठ्या प्रमाणात बीडमध्ये या संदर्भातला रोष आहे, राज्यातही रोष आहे, कारण या प्रकरणाची व्याप्ती अधिकची असू शकते अशा प्रकारची शंका बोलली जाते. एक मुलगी हिमतीनं समोर आली, पण अशा अनेक किती मुलींसोबत त्या ठिकाणी असा व्यवहार झालेला आहे असंही प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे.
कुठे बोलणार?
आणि म्हणूनच या संपूर्ण प्रकरणाची व्याप्ती बघत असताना आणि याच्यामधली संवेदनशीलता ही लक्षात घेऊन आपण असा निर्णय केलेला आहे की वरिष्ठ दर्जाच्या IPS महिला अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली एक SIT आम्ही तयार करू आणि या SITच्या माध्यमातून या संपूर्ण जी काही गुन्हा आहे त्या गुन्ह्याची चौकशी करू. याची व्याप्ती कुठपर्यंत आहे, कोणाचा वरदहस्त आहे का, कोणी याला राजकीय दृष्ट्या, सामाजिक दृष्ट्या, अजून कुठल्या दृष्ट्या वेगवेगळी वळणं देत आहे का, अशा प्रकारचाही त्याच्यामध्ये प्रयत्न आपला असेल. आणि त्या माध्यमातून ज्या काही आमच्या मुली आहेत त्या मुलींना योग्य न्याय मिळावा या दृष्टीने आपण प्रयत्न करू. त्यामुळे मी सभागृहाला आणि माननीय सदस्यांना आश्वस्त करतो की टाइम बाउंड पद्धतीनं SIT या ठिकाणी चौकशी करेल आणि पूर्ण या प्रकरणाचा छडा लावून सर्व मुलींना न्याय मिळेल आणि अशा प्रकारचे जे नराधम आहेत त्यांना कठोर शिक्षा मिळेल आणि त्यांना कोणी वाचवायचा प्रयत्न करेल तर त्यांनाही शिक्षा मिळेल अशा प्रकारची व्यवस्था केली जाईल.